रस्ते हे सर्वांगीण विकासाचे वाहक असतात असे म्हणतात. यामुळे आमदार नमिता अक्षय मुंदडा यांनी केज विधानसभा मतदारसंघातील रस्ते विकासाकडे विशेष लक्ष दिले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण नगरोत्थान योजनेतून साकारत असलेल्या केज शहरातील सिमेंट रस्त्यांच्या विकास कामांबद्दल माहिती जाणून घेऊया. वेगाने विकसित होणारे शहर म्हणून नावारूपास आलेल्या आपल्या केज शहरात नागरिकीकरण वाढले आहे. केज शहरात नवनवीन वसाहती तयार होत असून शहर विस्तारत आहे. वाढत्या शहरीकरणाची गरज लक्षात घेऊन आमदार नमिता मुंदडा यांनी केज शहराच्या अंतर्गत रस्ते वाहतुकीच्या विकास कामांकडे विशेष लक्ष दिले आहे. रस्त्यांची वारंवार होणारी दुरावस्था लक्षात घेऊन शहरात सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी आमदार नमिता मुंदडा यांचा सातत्याने पाठपुरावा सुरू होता. महायुती सरकारच्या माध्यमातून नगरोत्थान योजनेअंतर्गत केज शहरातील रस्त्यांसाठी तब्बल 110 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून काम प्रगतीपथावर आहे. सदर काम पूर्ण झाल्यानंतर केज शहरवासियांना उत्तम प्रतीचे रस्ते मिळणार आहेत. म्हणूनच केज विधानसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना नम्र आवाहन करतो, केज विधानसभा मतदारसंघात रस्त्यांचे जाळे निर्माण करून शहरांच्या शाश्वत विकासासाठी भरीव योगदान देणाऱ्या आमदार नमिता अक्षय मुंदडा यांच्या कार्यक्षम नेतृत्वाला पुन्हा एकदा मतदान रूपी आशीर्वाद देऊया. केज विधानसभा मतदारसंघाच्या भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार नमिता अक्षय मुंदडा यांना अनुक्रमांक 2 समोरील कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.